बाईला घेऊन या, नाहीतर दोघीला बी आणा.
हा. हा.
पण या दिवाळीच्या सणाला बायलेकीला आणला जावा. पण त्या देवाच्या बी मनात तेच होतं.
होय.
अगं म्हणलं, माझ्या मनातलं कसं ओळखलीस म्हणली?
हा.
हा.
हा, दोघांच्याही मनात तेच.
होय.
हा.
मी म्हणालो तुलाच म्हणा म्हणला तो आता.
वा, वा.
धुरपताला आणायला जावा म्हणून म्हणला तो.
बरं.
तुला कसं कळालं माझ्या पोटातलं?
होय की.
नाही नाही म्हणली, महाराज काही करा पण बायलेकीला घेऊन या, सण आहे.
हा.
माझ्या धुरपत बाईला घेऊन या.
घेऊन या.
तेव्हा सण साजरा दिसल.
होय.
मग हे भाऊ ह्याच्या मनात आधीच ह्याला खुशी मावना गेली, माझ्या बायकोनं बहिणीला आण म्हणले.
हा.
आताच्या कलियुगातल्या बाया म्हणतील का, आणतो जर म्हणलं तर घरात 8 दिवस भांडण चलल.
होय.
जेवण मिळणार नाही त्या बिचाराला बहिणीला आणतो म्हणलं तर.
खरंय.
पण ती बाई काय म्हणली, बहिणीला आणा. अशी रुक्मिणा बोल देव विठ्ठल गोजरा, आणा धुरपत्या बाईला, सण दिसल न बाई काय साजरा. असं जाऊ नका म्हणले रिकामी हातानं.
हा.
कुठं तर जाता जाता वाटेमध्ये तुम्हाला ताण लागल, भूक लागल.
होय.
हा.
तान भुकेचे लाडू केली.
कोण?
रुक्मिण मातानं.
बराबर.
धुरपता माईला आणाय जायसाठी.
हा.
पण माय, हे न तान भुकेचे लाडू जर बांधले, वाटणच खाऊन टाकतील आणि तिथं शिदोरी म्हणून काय नेतील?
बरं.
<clears throat> आणि पहिलं काय होतं माय, जर बायलेकीला न्यायला जर मुराळी आला तर त्यानं दोन रोट्या पदरात बांधून आणला तरच त्याला बायलेक पाठवीत होती.
खरंय.
हा.
बरोबर आहे का?
होय.
ती आधी म्हणायची, तिनं पाय धुवावशीर मुराळ्याने, ते सासू काय म्हणत होती, पिशवीत रोट्या आहेत का बघ आधी. ती रोट्या जर पिशवीत आणलं तरच बायलेकीला पाठवायचं होतं.
होय.
आणि रोट्या जर नसल्या, नाही, नाही, घंटाभर बस, चहा पाणी कर जा, पाठविणार नाही, रोट्या आणला नाहीस तू.
हा.
असं होतं. होतं का? मग हिनं म्हणली, मा, तानभुकेचे लाडू जर बांधले तर तुम्ही वाटणं खाऊन टाकचाल.
होय.
मग तिथं शिदोरी म्हणून काय नेचाल? धुरपत मायला कसं पाठवील तिची सासू?
होय.
<clears throat> शिदोरी करून बांधते म्हणली. किती शिदोरी करून बांधलेल्या बघा. सव्वा मणाची पापडी, एक मणाची शिदोरी, एक मणाची शिदोरी, सव्वा मणाची पापडी, बहिणा धुरपत आणाया देव निघाले न बाई काय तातडी.
माझ्या धुरपत मायला गणगोत कोण आहे?
हा.
गणगोत किती आहे?
हा.
हे आपल्याला कथेतून पाहायला भेटणार, ऐकायला भेटणार.
बरं.
धुरपत माय, धुरपत माय म्हणते.
हा.
बकट ट्रका बांधते दुनियाच्या, चंद्रपूरला जातेत, 1000, 2000, 4-4 हजार, घराशी 10-10 हजार खर्च करून येतात.
होय की.
पण माझ्या धुरपत मायचं मूळ गणगोत, आपण सगळं गणगोतच वर्षाला माईला भेटायला जात आहोत.
हा. हा.
पण तिचं मूळच गणगोत सतयुगामध्ये कोण होतं आणि कशा प्रकारे तिच्या बोळवणी, तिचं नेणं आणणं कशा प्रकारे झाले, ह्या कथेतून ऐकायचं आहे.
हा.
एक मणाची शिदोरी, सव्वा मणाची पापडी. आताचे बांधतील का?
अरे बापरे.
पाच गव्हाच्या रोट्या करून बांधा म्हणत, आव जा की तिकडं. त्या गाड्यावरती तर त्या करडखेल पाटीला डझनभर केळं घेऊन जाऊन आणा की थोबाडवरी करून चपात्या मागायला, तिला आणायला मुस्कटायला.
हा.
चपात्या बिपात्या काही नाही. आता माय फक्त काळ्या पन्नीमध्ये केळं नेलं की बायलेक संध्याकाळी रेडी. पहिलं शिदोरी नेल्याशिवाय बायलेक येत नव्हती.
हा.
आणि ह्या बाई निघाली एवढी मोठी शिदोरी कराय, कशी करली ना? एक मणाची शिदोरी आणि सव्वा मणाची पापडी.
हा.
आता कशी करल?
करते देवा.
एक मणाची शिदोरी, सव्वा मणाची पापडी.
हा. बरं.
आणि ह्या रुक्मिणाने केली धुरपद बोलवा जायला, देव निघाले न बाई काय तातडी. पण देवा, आपला नुसता गाडी रस्ता आहे.
हा. बरं.
माझ्या धुरपत मायला आणचाल कसं?
हा.
चलवीत आणचाल का? ए पोरा, ए धुरपत मायला चलवीत आणायचं नाही.
कसं चलवीत आणता देवा?
आणि एवढी शिदोरी कसं नेता तुम्ही?
हा.
माझी माय कुठं हिंडलेली नाही, फिरलेली नाही.
हा. हा.
बघा हे नंदळा आणायसाठी. आणि आताच्या करतील का? नको म्हणतील तिला. कशाची गाडी घोडी आली आहे, घेऊन या की ऑटोमध्ये जाऊन मोठेपणानं कार घेऊन चालले आणा तिला म्हणतील.
हा.
बरं, तसं नाही.
हा.
माझ्या धुरपत मायला आणायला रथ सजवा.
सजवा देवा रथ.
आणि त्या रथाला घोडे नका, घोडे लय पळतील.
हा.
हत्ती लावा हत्ती, ते दमानं चलते, माझ्या माईला धक्का लागणार नाही.
हा.
तिला आदळा लागणार नाही.
हा.
तिला ऊन सोसना.
बरं.
तिला चांगल्या प्रकारे रथ सजवून माझ्या धुरपत मायला आणायची तयारी करा म्हणून रुक्मिणा माता विठ्ठल पंताला बोलू लागली आहे.
हा.
एवढा सजविला रथ, रथा जुंपिल्यात घोड.
एवढा सजविला रथ, रथा जुंपिल्यात घोड, अर्णावतीला जायाला देवा तुमची न बाई गडबड. अहो महाराज, तुम्हाला घोडे नका म्हणले की घोडे लय पळत्यात, धडधड पळत्यात.
हा. हा. हा.
आपला पुरा गाडी रस्ता हाय, एवढाले मोठे धोंडे आहेत, दनादन आदळतेत.
हा. हा. हा.
आणि माझ्या धुरपता माईला आदळआपट करून, तिची कळाची बेकळा करून आणू नका.
हा. हा.
हत्ती लावा, हत्ती दमानं चलतेत.
हा, हा.
आपला रथ आदळणार, माझ्या मायकाशीला काही त्रास होणार नाही.
हा. हा.
अशा रूपात माझ्या मायकाशीला घेऊन या म्हणून रुक्मिणा माता विठ्ठल पंताला बोलते. <clears throat> एवढा सजविला रथ, रथा जुंपिल्यात हत्ती. एवढा सजविला रथ, रथा जुंपिल्यात हत्ती. देवा माझ्या विठ्ठलाच मूळ जात यान बाई अर्ध्या राती. देवाला दिवस कळना गेली, रात्र कळना गेली.
हा, हा.
अर्ध्या रात्री जुंपलं रथ, लावला हत्ती की अर्ध्या रात्रीच निघाले.
हा.
अहो देवा, सकाळी जावा. नाही नाही म्हणले, माझ्या जीवाला चैन पडना गेले आनंदाच्या भरात. अहो बायकोनं सुद्धा एवढं सजावट करून जा म्हणून एवढं सहकार्य माझी बायको करुली आहे.
हा, हा.
माझ्याही मनात तेच होतं आणि माझ्या बायकोच्याही मनात तेच आहे.
बरोबर.
त्यानं उल्हास मावना आहे बहीणला आणायसाठी.
हा.
आणि रथ सजविला आणि रथाला हत्ती जुंपून धुरपत मायला आणायला चाललेले आहेत. <clears throat> या ग देवाजीचा रथ अर्णावतीच्या शिवला, या ग देवाजीचा रथ अर्णावतीच्या शिवला, धुरपद बोलती भिवाला, मूळ आलं यान बाई काय आलं.
दीपावलीचा सण 5 दिवसावर आलेला आहे.
हा, हा.
आता सगळ्या बायलेकी वाटाकडे बघायच्या तिकडे करडखेल पाठीच्या.
हा.
माझा भाऊ येऊ का?
होय.
माझा बाप येऊ का?
हा.
माझं कोणी गणगोत येऊ लागले का? म्हणजे धुरपत माय म्हणायची, मला कोण आहे माय?
हा.
मग तिला कोणीच नाही सखा भाऊ.
हा.
हा.
मला कोण येणारा? आला तर माझा विठ्ठल पंत आला तर येईल.
बरं.
नाही तर दुसरं कोण आहे मला यायला म्हणून नाराज होऊन वरी सलापार जाऊ जाऊ बघायचं.
हा.
सलापार जाऊ जाऊ बघायचं, तरी आशा आहेच. सुबिद्राई जाऊन बघायची, सगळ्या बायलेकी बघायच्या. आता सण उद्या येऊ राहिलाय, म्हणजे माय येते का, बाप येते की न्यायला, भाऊ येते की न्यायला, कोण येते की न्यायला.
आशा.
आशा.
हो.
वरी जायच्या, धुणं वाळत घालत बघायच्या तिकडं.
हा.
काहीतरी करायचं निमित्त याचं, उगाच जायचं वरी काहीतरी निमित्त करून.
हा, हा.
आताच्या बायलेकी बघा की.
नाही, नाही, बरोबर.
आता उद्या सण आहे म्हणजे माझा भाऊ येते म्हणते, माय येते म्हणते की उगाच सलापूर जायचं, साडी घेऊन वाळू घालायला तिकडे बघायचं.
<laughs> यायला का?
येऊ राहिले का? मग पिवळा पितांबर गगनी झळकला, धुरपतान वळखिला, माझा पांडुरंग बाई काय आला. तेवढा अर्णावतीच्या शिवामध्ये आहे रथ.
वा.
तिथं उगं त्याचं पिवळं पितांबर असं त्या रथाचं हल्लाले.
होय.
तर तेवढ्यावरच धुरपतानं बघून वळखील की हा, मला माझा पांडुरंग आलेला आहे.
बरं.
तिथं तर रथ दिसलाच नव्हता.
हा.
फक्त वरला झेंडा हलला.
हो, हो, हो.
आणि हिनं इथून बघू लागली तिकडं अर्णावतीच्या शिवारामध्ये तिकडं.
वा, वा, वा.
माय म्हणली, ही झेंडा हलावशी, तिनं तवाच वळखिली.
हा.
पिवळा पितांबर गगनी झळकला, धुरपतान वळखिला, माझा पांडुरंग बाई काय आला.
शाबास.
या ग देवाजी चारत अर्णावतीच्या रानात.
वा.
या ग देवाजी चारत अर्णावतीच्या रानात, धुरपतान वळखिला, हिरवा शालू यान बाई काय बनात.
या ग देवाजीचा रथ अर्णावती गावकरी. देवाजीचा रथ गावखोरी आलेला आहे असं पाटीजवळ.
हा.
धुरपताला न्यायला.
बरं.
मग धुरपत माता किती बी आता खुशीत आनंदाच्या भरामध्ये.
हा.
सुभद्राने बघली वरी जाऊन, पांडुरंगाचा रथ याला, मला न्यायला आला. तिनं बी खुशमधी, हिनं बी खुशमधी.
हा.
लगेच मोठा असा रस्ता होता.
बरं.
द्रुपदाचं घर इकून, सुभद्राचं घर इकून, मधातून मोठा रस्ता होता. त्या रस्त्यावर दोघी बहिणीनं पाटे टाकली, रांगोळ्या काढल्या.
हा. बरं.
पंचामृताचे पेय भरून ठेवले, त्याचे पाय धुवायसाठी पाणी भरून ठेवले.
हा, हा. हा.
आणि भावाची वाट बघत पडकले.
बरं.
या ग देवाजीचा रथ अर्णावती गावकरी, सर्वी सैना पारावरी, तैला राम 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 करी. या ग देवाजीचा रथ, रथ जुंपिल्यात नंदी.
वा वा.
देव माझ्या विठ्ठलाचा रथ आला यान बाई गावामंदी. या ग देवाजीचा रथ कोणत्या बाईच्या गे दारी, हातावर जंबू झारी, धुरपताच्या काय बाई हातावर.
या ग देवाजीचा रथ गलोगलीला दिसतो.
वा वा.
पहिले गाव छोटं होतं, आता रस्ते मोठे मोठे झाले.
होय.
धुरपत मायचा वाडा विचारत विठ्ठल पंत ह्या रोडनं घातला रथ.
बरं.
विचारत, धुरपत मायचा वाडा कोणता आहे?
हा. बरं.
इकडं नाही म्हणलं, त्या रोडानं घालतो. कुणी कुणी जर बघलं तर तिला रथच दिसू लागला.
होय.
आता वरून बघूल्या तिनं.
हा.
भाऊ कसा यायलाय, कुण्या वाटेने यायलाय? पहिले लय दिवस झालता आलता, आता ह्याला घर गटतंय का नाही की. पण वरून पालवाय बी जमत नव्हतं हो. आताच्या बाया पळत जातील बोलून आणला येशीमध्ये.
हा.
पण पहिल्याच्या सुनायला का नाही घराच्या बाहेर जायला असा टाप नव्हता.
बर.
वरून बी पालवायला टाप नव्हता, इकडे इकडं.
हो.
आताच्या येशीच जातील, त्याला घेऊन याला पुढे घाल.
हो.
पहिले जर तसलं जर म्हणलं तर का नाही काही खरं नव्हतं.
होय.
हो, काय करतात, चुरमुळ चुरमुळ करायला.
होय.
माय तिकडे गेला गे माय, ह्याला घर गटना गेले गे माय. उगं चुरमुळ चुरमुळ ह्याच्या जीवाला आता उगं.
हा.
वरी चाल्या खाली, वरी चाली खाली.
बर.
तिला घर गटच ना. दुसऱ्या रस्त्यानं निघालं.
होय.
तिकडे विचारत आला, तिकडे बी नाही. मग इकडल्या मोठ्या रस्त्यानं निघाल्यावर महाराज, या ग देवाजीचा रथ कोणत्या बाईच्या ग दारी?
बरं. शाबास.
हात पाण्याची जंबू झारी, धुरपताच्या बाई हातावरी. आलं ह्या रोडनं, मोठ्या रोडनं आलं, घर गटलं.
बरं.
मधात विठ्ठल पंताचा रथ थांबलेला आहे. पलीकडून धुरपताचं घर, अलीकडून सुभद्राचं घर.
हा. होय.
दोघी बहिणीच का? सावतर की चुलत?
सावतर.
हा?
होय.
सावतर.
कोणती होती?
मानलेली.
हा, असं ध्यानात ठेवा, सावतर म्हणलं तर ती एक लागतील माझ्या माग. <laughs> कुणाची कोण? हा. मग आता काय करावं म्हणलं, रथ थांबलेला आहे. तिने पाटी तिकून टाकले, हिने पाटा इकून टाकले, पाय धुवाय.
होय.
तिने पाणी घेऊन उभं टाकले, हिने पाणी घेऊन.
वा वा.
आता पाणी पहिले घेव कुणाचं?
होय.
देवाला प्रश्न पडला, पाय सुद्धा धुवायला त्या गावात जाऊन.
हा.
एवढा प्रश्न पडला देवाला, आता पाय धुवायचा कुठं धुवा?
कुठं धुवा? हा.
आणि आधी पाणी कुणाचं घेऊन धुवा?
खरंय.
धुरपताचं घेवावं तर सख्या बहिणीला राग. बघ माय म्हणली.
हा.
सख्यानं सोदर रडले की म्हणते?
<laughs> ते राहू दे आता.
काय म्हणतात?
<laughs>
बघ माय म्हणले, हे सख्खी बहीण सोडले आणि त्या मानलेल्या बहिणीच्या दारात पाणी पाय धुऊ लागले त्यानं.
होय.
येडं कुठलं की.
बर.
हा?
खरंय.
आणि सख्खीच्या जर धुवलं तर तिला वाईट वाटत.
राग येते त्याच्या म्हणजे मी नाही त्याची.
मी सख्खी बहीण नाही म्हणून माझ्या दारात पाय धुवला, माझ्या दारात कोण पाणी सांडणार त्याची सख्खी बहीण होती, सख्ख्या बहिणीच्या घरात गेला.
खरंय, खरंय, खरंय महाराज. होय.
तर मी मानलेलीच मानलेली.
हा.
काय माय म्हणून हिचं जीव नाराज होईल, दोघीला बी नाराज करायचं नाही.
हा.
मग आता पाय कसं घ्यावं सांगा.
बरं.
या ग देवाजीचा रथ कोणत्या बाईच्या ग दारी?
शाबास.
पाण्याची जंबू झारी धुरपताच्या बाई हातावरी. आता प्रश्न पडला देवाला. घंटाभर थांबलं लेकरू ते.
हा.
देव घंटाभर थांबलं. थांबलं कोण?
शिकलं काय?
कोण थांबलं?
नाही, मस्त.
पाणी घेऊन.
पांडुरंग थांबलाय. तेव्हा असले जर चार संघ जर झाले माय, मजा बाजा वाजीतील एवढा पुस महिना होईल पण असं.
खरंय बापू महाराज, खरंच.
तोबा तोबा, ह्याला उद्या नको बाबा. पाजून झोपी तिकडे घरी, पण तुझ्या संग नको. हं?
तेवकाची सावतर बहीण चांगली आहे.
हे बरं, एखाद्या वेळेस उड्या तर मारून रात्र घाली, नाहीतर काय, कोणी 10,000 रुपये तिकीट तर करून घरी. हे काय कामाचं हे?
होय.
पांडुरंगानं पाणी घेऊन थांबला म्हणाले. आता काय करावं, रासोळा ऐकलं म्हणून रामायण. आणि सकाळ सीता कोण म्हणजे बहीण होती म्हणून.
हा, बहीण.
आता किती शिकवाय मा, म्हातारे झाले तर ह्याचे पोरं पोरं झाले. तर ह्या ना आता त्या देवाला प्रश्न पडला.
बरं.
आता पाणी घेऊन कसं घ्यावं, पाय कुणाचे?
कुठं?
हिचं पाणी घ्यावं का हिचं घ्यावं?
होय.
दोघी बी टळटळ बघायल्यात.
हा.
आणि म्हणाले, आता ह्याला काय येडं लागलं की काय म्हणजे ह्याला?
हा.
पाय धुवाय घंटा झालं पाणी घेऊन थांबता, ह्यानं पाणी घेऊन पाय धुवून गेले.
होय.
म्हणते, ह्याला काय झालं असं? भाऊ, पाय धुव की.
हिच्याकडे बघलं. तिनं म्हणते, दादा पाय धुवा का थांबले?
आता कुठं जाऊ, कुठं जाऊ हे?
काय झालं?
कुणाच्या घरी जाऊ?
कसं झालं माय परवास माझ्या सोन्याचं
कुणाच्या घरी जाऊ?
तर ह्याला परवासाचं पडलं नव्हतं.
हा.
आधी पाणी कुणाचं घ्यावं?
हो, शाबास.
हा?
हा.
माय म्हणला, जरा थांबा, मला माझं डोकं चल नाही ना. काय झालं काय सांग रे बाबा.
होय.
काही झालं का? येताना डोंगरामध्ये कोणी भिऊ घातलं का? कोणी काही मारलं का चापड?
होय.
काहीच नाही माय म्हणला, मला नक्कल थांबा.
हा.
मग तिला बी पुढे बोलून घेतलं, माय जवळ ये.
बर.
तिला बी पुढे घेतला, माय जवळ ये.
होय.
मग उभा टाकला आणि तिच्या तोंडाकडे हिच्या तोंडाकडे बघत, हिने तोंडाकडे बघत.
हा.
हिने तोंडाकडे बघत.
हा.
दोघीचे पाणी घेतलं की पटकुन्या पाय देऊन दिला तांबे हातात.
वा वा.
तिला वाटलं माझं का घेतलं, तिला माझं घेतलं की हिचं घेतलं का मग आधी?
हा, होय. हा.
हिचं घेतला का माझं घेतलं?
होय.
हिला पडला प्रश्न, माझं आधी घेतलं का हिचं घेतलं?
हाय.
अगं माय, काय मग? हिला काही सुधर नाही.
वा.
देव आहे ते बी.
बा.
त्यानं नजरात नजर टाकलं बहिणीच्या.
खरंय.
आणि त्या बहिणी तोंडालाच बघत बसल्या.
वा.
त्यानं पटकून या दोघीचे घेतला पाणी पायावर टाकला आणि त्याचे तांबे हातात दिला.
वा. हा.
बसले हातात.
बर.
तिचं घेतलं का आधी माझं घेतलं?
हा.
त्याला हे पडलं.
गोंधळ.
त्याला काय वाटलं?
गोंधळात
माझं आधी घेते का तिचं आधी घेते? दोघी बी समज बरं झालं माहिती गिरत गिरी कुणाचं पण पाय दिलं म्हणजे.
दोघीला माहित नाही कोणाचा आधी घेतला ते.
चल माय म्हणले.
वा.
मग त्या सुबिद्रानं वाड्यामध्ये नेलेलं आहे.
हा. हा.
त्याच्यावर एक गाणं आहे विठ्ठल पंताचं, पण आता इथं म्हणायचं नाही.
हा.
बघू आता कुठं.
बर.
हा, नाही नाही, हे झालं. पाहुणा आला माझ्या घरा विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा. लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, लिंबलोण करा सावळ्याला, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा, विठ्ठल पाहुणा आला माझ्या घरा.
आता ही कथा हे वही लई लांब आहे माय, पण इथं म्हणायचा प्रसंग नव्ह. थोडक्यात तुम्हाला म्हणून दिलो. हे झाल्या जागी हे गाणं म्हणणार. हो. म्हणणार ते. म्हणून आता थोडी ये रे बाबा म्हणली, खवा भुकी जाणार माय, माझं बाळ, माझं लेकरू, माझा सोन्या, मोठं मोठं मुक्के घेणं बहिणाचं तर माया. टाकले चौरंग पाट, घोंगडं टाकले बसायला, भाऊ बसलेला आहे. मग आता झालं बहिण्याचं बोलणं.
हा.
बाबा बरं आहेस की?
होय.
बरं आहे बाई.
हा.
आई बरी आहे की? बरी आहे. पप्पा कसे आहेत? ती बी बरी आहे. ती मोठा दादा कसा आहे? ती बी बरा आहे. ती बारका कसा आहे? ती बी बरा आहे. पुण्याला गेलेला कसा आहे? माय ती म्हातारी आजी रे, ती कशी झाली रे तिनं?
होय.
बाजत पडून होती रे तिनं, हाय की नाही?
हाय.
बाई बाई, सगळेच आहेत म्हणलं.
वा, वा.
काय घरानं लावली रे बाबा, हे गेलं का तावून?
नाही, नाही, विचारावं लागतंय.
4 रोजचा प्रवासाचा.
विचारावं लागतंय.
याच्या पोटात बघ बघ कावळे तोडाले.
हा.
त्या बाईने तानभूकचे लाडू बांधलेले तिथं संपून गेले.
बर.
गुत्तीच्या पलीकडच.
होय.
याला भूक लागून गेले. हे बाई कवा पटकुन्या.